आज आपण acidosis ह्या आजाराविषयी माहिती बघणार आहे. Acidosis हा जो आजार आहे तर पोटाच्या आजाराच्या रिलेटेड आहे. Acidosis आजार झाल्यानंतर कोणकोणती लक्षण दिसतात, त्याच्यावरती आपण उपचार काय करायला पाहिजे ह्याच्याविषयी डीपमध्ये सगळी माहिती बघणार आहे. आपण जर ह्या acidosis आजारावरती लवकरात लवकर योग्य तो उपचार जर नाही केला तर ह्याच्यामध्ये मरतुकीचं प्रमाण वगैरे जास्त आहे, तर नुकसान भरपूर होतं. तर बघा, acidosis हा जो आजार आहे तर रुमेनचा जो पीएच आहे तर तो कमी झाल्यानंतर होतो. सर्वसाधारण रुमेनचा जो पीएच आहे पाचच्या खाली गेल्यानंतर हा acidosis आजार होतो. Acidosis आजार कशामुळे होतो? ज्यावेळेस आपण चाऱ्यामध्ये अचानक किंवा खुराकामध्ये अचानक बदल करतो, त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट आणि शुगरचं प्रमाण जे आहे जास्त प्रमाणात चाऱ्यामध्ये अचानक जर आपण दिलं तर अशा वेळेस हा acidosis आजार होतो. त्याच्यामध्ये लॅक्टिक ऍसिडचं प्रमाण जास्त वाढतं आणि पुढील प्रॉब्लेम दिसतो. हे लॅक्टिक ऍसिडचं प्रमाण जास्त वाढल्यामुळं स्ट्रेप्टोकोकस बोविस म्हणून जे जीवाणू असतात तर त्यांची संख्या वाढते आणि त्यांची संख्या ही रुमेनमध्ये जास्त प्रमाणात वाढते आणि रुमेनमध्ये पचन करणारे जे मायक्रोफ्लोरा दुसरे असतात तर त्यांची मरतूक होते किंवा ते सेपरेट दुसऱ्या पोटामध्ये जातात आणि स्ट्रेप्टोकोकस बोविस हे जे जीवाणू आहेत तर ह्यांची संख्या वाढते आणि ही सं हे जे जीवाणू आहेत तर हे टॉक्सिन निर्माण करतात आणि त्याच्यामुळं रुमेनमध्ये लॅक्टिक ऍसिडचं प्रमाण वाढतं आणि त्याच्यानंतर पुढील लक्षण दिसतात. जसं जसं लॅक्टिक ऍसिडचं प्रमाण वाढेल तस तसं काय होतं की जे रक्तामधील जे पाणी आहे तर ते रुमेनमध्ये पोटामध्ये स्टोअर व्हायला सुरुवात होते आणि रक्तामध्ये पाणी कमी होतं. त्याच्यानंतर डिहायड्रेशन होणं अशा प्रकारची लक्षण दिसून प्राण्यांची मरतूक होत असते. Acidosis आजार झाल्यानंतर तर ह्याच्यातलं पहिलं जे लक्षण आहे तर प्राणी खाणं पिणं कमी करतो, प्राणी असा सुस्त झाल्यासारखा होतो, जी टेम्परेचर आहे तर लो टेम्परेचरमध्ये जातं. त्याच्यानंतर रुमेनची गती कमी होते, तो प्राणी फास्ट श्वास घेतो, दात चावतो, जुलाब लागते आणि कधी कधी त्या प्राण्याच्या पोटामध्येही दुखत असतं. तर ही लक्षण दिसतात आणि आपण योग्य तो उपचार जर नाही केला तर ह्याच्यामध्ये प्राण्यांची मरतूक होत असते. आता आपण बघूया की ह्याच्यावरती उपचार काय करायला पाहिजे. तर उपचारामध्ये आपण आपला जो खायचा सोडा आहे तर तो सोडा सर्वसाधारण एक पन्नास किलोची जर शेळी असेल तर त्या शेळीला वीस ते पंचवीस ग्रॅम पर्यंत खायचा सोडा पाण्यात टाकून आपण तो द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर सोडा बाय कार्बचं आपण त्या प्राण्याला इंजेक्शन करायला पाहिजे. सर्वसाधारण पन्नास किलोच्या शेळीला सोडा बाय कार्बचे जे कॅप्सूल्स मिळतात तर त्याच्यामध्ये सर्वसाधारण पाच एम एल तुम्ही इंट्राव्हेनस हे इंजेक्शन करू शकता. तीन नंबरचा जो आपण उपचार करतो तर त्याच्यामध्ये रुमेन बफर आपण त्या प्राण्यांना रुमेन बफरची पावडर देणं गरजेचं आहे. चार नंबरला उपचार करतो तर त्याच्यामध्ये अँटीबायोटिक आपण ओरली द्यायला पाहिजे. ओरली म्हणजे काय, जसं की ऑक्सिटेट्रासायक्लिन आहे किंवा एन्रोफ्लॉक्सासिन आहे. सर्वसाधारण पन्नास किलोच्या शेळीला वीस ते तीस एम एल ऑक्सिटेट्रासायक्लिन किंवा एन्रोफ्लॉक्सासिन हे पाण्यामध्ये मिक्स करून त्या प्राण्याला द्यायला पाहिजे. त्यामुळं जे पोटामधील जे अपायकारक जीवजंतू आहेत तर त्याचा नायनाट होण्यासाठी आपल्याला मदत मिळणार आहे. त्याच्यानंतर पुढचं जे इंजेक्शन आपण करतो त्यावेळेस जरा दर्द वगैरे पोटात दुखणं वगैरे होत असतं तर त्यावेळेस फ्लुनिक्झिन मेग्लोमाइनचं आपण इंजेक्शन करायला पाहिजे. पन्नास किलोच्या शेळीला तीन तीन साडेतीन एम एल पर्यंत आपण हे इंजेक्शन करू शकतो. अशा वेळेस थोडीशी लो टेम्परेचर झाल्यामुळं कॅल्शियमची कमतरता दिसून येते, तर ग्लुकोनयुक्त कॅल्शियमचं आपण इंजेक्शन करू शकतो किंवा ओरल कॅल्शियम देऊ शकतो. विटॅमिन बी वनचं आपण इंजेक्शन करायला पाहिजे. अशा प्रकारचं आपण जर ट्रीटमेंट केलं तर ह्या ॲसिडोसिस आजारामधून प्राण्याला आपल्याला लवकरात लवकर बाहेर काढता येतो. आता तुम्हाला हे ॲसिडोसिस किंवा पोटाचं कार्य, पचनक्रिया कशी चालते हे जर बघायचं असेल, लास्ट व्हिडिओ आपण पचनक्रियेवरती केला होता, तर त्याच्यावरती आपण सगळं सांगितलं की पोटाचं कार्य कसं चालतं. ह्याच्याविषयी माहिती बघायची असेल तर मागचा तुम्ही व्हिडिओ बघू शकता. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा, आपल्या फार्मवरती भरपूर वेळा हा प्रॉब्लेम येतो. ॲसिड म्हणजे ॲसिडोसिस हा आजार कशामुळे होतो? कार्बोहायड्रेट आणि शुगर. आता कार्बोहायड्रेट शुगर कशामध्ये आहे? जसं की आपण जे ऊस देतो, गहू देतो, ह्याच्यामध्ये जे आहे तर अचानक जर चेंज केलं तर प्राण्याचं खाणं पिणं ह्या गोष्टी दिसून येतात. आता तुम्हाला ॲक्युरेट जर ॲसिडोसिस झाला कसं चेक करावं लागतं? पोटातील पाणी काढून जे पीएच चेक करायचं लिटमस पेपर असतो, तर त्याच्यावरती तुम्ही जर ते पाणी टाकलं तर त्यावेळेस ते पीएच वरून आपल्याला समजते की ॲक्युरेट ह्या प्राण्याचा पीएच कमी झालेला आहे आणि ॲसिडोसिस हा आजार झालेला आहे. किंवा तुम्हाला लक्षण जर सांगितलेले आहेत तर ती लक्षण बघूनही तुम्हाला समजतंय. तर अशा प्रकारे तुम्ही उपचार करू शकता. आणि हा सगळा आजार कमी झाल्यानंतर त्या चांगल्या मायक्रोफ्लोरा किंवा ती ईस्ट जे आहेत रुमेनमधलं, तर त्यांचं कार्य चांगलं व्यवस्थित सुरू राहण्यासाठी ॲसिडोसिस आजार झाल्यानंतर तुम्ही जसं की रुमेंटास किंवा इकोटास ह्या ज्या प्रोबायोटिक आहेत तर ह्या गोळ्या तुम्ही देणं गरजेचं आहे. याचा रिझल्ट आपल्याला चांगला मिळतो. तर तुम्हाला माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.